जे कधी रिटायर होऊ शकत नाही. आणि त्याच्यावरच भाष्य करणारी जर मालिका आपण रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार असू तर त्याच्यातले केवढे कंगोरे आहेत, त्यात केवढे पैलू आहेत, त्यात किती पदर आहेत त्या गोष्टीला सांगायला, हे खूप छान पद्धतीने सचिन दरेकर आणि चिन्मय मांडलेकर उलगडत आहेत. त्यामुळे माझी खात्री आहे की असे विषय आम्हाला सातत्याने सादर करायला मिळतील, कारण एक वाहिनी म्हटल्यानंतर आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे विषय असतात, पण जे असे मनाला भिडणारे किंवा टचकन डोळ्यात पाणी आणणारे खरे वास्तववादी विषय जेव्हा मांडायची संधी मिळते आणि तुमची वाहिनी तुमच्या पाठीमागे इतकी खंबीरपणे उभी असते, तेव्हा अभिमान वाटतो की आम्ही STAR PRAVAH ह्या टीमचे सदस्य आहोत.
मंगलाताई, निर्माती म्हणून तू प्रसिद्ध आहेसच आणि छान वेगवेगळ्या मालिका तू घेऊन येत असतेस, मात्र स्टार प्रवाहासाठी पहिल्यांदा म्हणजे स्टार प्रवाहावर पहिल्यांदा निर्माती म्हणून एक मालिका तू करते आहेस, तर तो अनुभव कसा आहे? आणि अर्थात मग या मालिकेबद्दल वेगवेगळी पात्र आहेत यामध्ये.
मी अनेक वर्ष तपश्चर्या करत होते की मला <laughs> स्टार प्रवाहावर मालिका करायला मिळावी, कारण ही नंबर 1 वाहिनी आहे, त्याचा रीच वेगळा आहे, त्यांचं वर्किंग पॅटर्न वेगळं आहे आणि सतीश राजवाडे खुद्द डिरेक्टर असल्यामुळे त्यांची विजन जी आहे त्याचा खूप फरक पडतो काम करताना. त्यामुळे मला खूप वर्ष काम करायचं होतं. मी खूप वर्ष त्यांच्या मागे होते की please give me an opportunity. आणि मला वाटतं मी खूप लकी आहे की फक्त अपॉर्च्युनिटी नाही तर अशी अपॉर्च्युनिटी मिळाली जिथे विषय वेगळा आहे. तर सिरियल्समध्ये आपण लव्ह स्टोरीज बघतो, तर आता आमची सिनियर सिटीजन्सची पण लव्ह स्टोरी आहे. आमचे हिरो हिरोईन 60 वर्षाचे आहेत, त्यामुळे एक वेगळा विषय आहे. आई बाबा म्हटल्यावर मुलं आलीच, त्यांच्याशिवाय आई बाबा होऊच शकत नाही. त्यामुळे आमच्याकडे मस्त मुलांच्या पेअर्स आहेत, त्यांच्या पर्स्पेक्टिव्हची आणि त्यांना आई वडिलांबद्दल काय वाटतं ह्या पर्स्पेक्टिव्हची सुद्धा ही मालिका आहे. खरं मनापासून सांगायचं तर ही मालिका जेव्हापासून आम्ही काम सुरू केलं, म्हणजे दरेकर, चिन्मय, स्वराताई, सतीश हिमसेल्फ, तेव्हापासून माझा माझ्या आई वडिलांकडे बघायचा पर्स्पेक्टिव्ह बदलला. माझ्या मनात अनेकदा असं येतं की am I going to let them retire, किंवा हे मी करते ते चुकीचं आहे का, किंवा हे मी करते ते बरोबर आहे का. कारण आमच्या मालिकेतली प्रत्येक पात्र तुम्हाला वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हने आई वडील दाखवतात. म्हणजे आई वडील आहेतच, पण मुलं वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हने आई वडील दाखवतात. काही शाणी आहेत, काही वात्रट आहेत, काही मस्तीखोर आहेत, काही डिमांडिंग आहेत, काही गिव्हिंग आहेत. आणि मी मला त्या सगळ्या पात्रांमध्ये जज करते की मी त्यांच्यामध्ये कुठे बसते. आणि ही मला या सिरियलने दिलेली देण आहे असं मला वाटतं. I have to thank Satish, कारण हा विषय त्याचा आहे, हा त्याच्या मनामध्ये अनेक वर्ष होता आणि त्यामुळे पहिल्या क्षणापासून त्याच्या मनातला हा विषय आहे, त्याला आत्मसात झालेला हा विषय आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या कामामध्ये सतीश राजवाडे ह्यांचा तो विषय डोकावतो. So it is his credit आणि his vision की अशा प्रकारची ही मालिका आली पाहिजे. त्यामुळे प्रवाहावरची तपश्चर्या आता माझी पूर्ण होती.
<laughs> फक्त तुझीच नाही, म्हणजे सगळ्यांचंच स्वप्न पूर्ण होतंय. मंगेश सरांनी सुद्धा सांगितलं.
पण मला असं वाटतं स्वराताईंनी सुद्धा त्याचे संवाद लिहिलेत ना, ते संवाद म्हणण्यापेक्षा ना ते रोजची चर्चा, घरात बोललेलं एखादं कन्व्हर्सेशन वाटतं.
हो. हां. बरं.
त्यामुळे काही मालिका आपण ज्या म्हणतो ना, काही मालिका सातत्याने लक्षात राहतात.
हो.
तर ही मालिका त्याच्या विषयासाठी तर लक्षात राहीलच, पण त्याच्या लिखाणासाठी आणि त्याच्या सादरीकरणासाठी पण व्यवस्थित लक्षात राहील.
बरोबर.
कारण का जसं मगाशी मनवा म्हणली किंवा सर पण म्हणले की कोणाला तरी कधीतरी असं वाटेल की 15 मिनिटापूर्वी आपण घरात हे बोललोय आणि तीच एवढी अलगद पात्र स्वराताईंनी मांडलीत मालिकेमध्ये. खरंच खूप सुंदर आणि खूप खरं लिखाण. फार क्वचित अशी एखादी मालिका येते जेव्हा आपल्याला इतकं तरल आणि इतकं खरं बघायला मिळतं.
खरंय, खरंय. आम्ही आत्ता जो प्रसंग हा सुरुवातीला पाहिला, एक छान प्रसंग तुम्ही सादर केला, तर त्यावरूनच लक्षात येतं की मालिका किती गहिऱ्या विषयावर, म्हणजे तसं बघायला गेला तर अगदी सोपा वाटतो, पण तरी सुद्धा खोल, गंभीर किंवा त्याला काहीतरी गर्भितार्थ आहे असा विषय आहे. अर्थात आपण लेखकांशीही संवाद साधणार आहोत, पण त्यापूर्वी पाहूया मालिकेची एक झलक. इथून पाहता येईल?
शुभा, मला तुला काहीतरी सांगायचंय.
आई, दुपारीचं पार्सल येईल ग.